जयनगर येथे शिवणकाम प्रशिक्षण व ब्युटी पार्लर कोर्स वर्गाचे झाले उद्घाटन. युवा रोजगार सोशल वेलफेअर संस्था व युवक मित्र परिवार नंदुरबार यांचा अभिनव उपक्रम. ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार प्राप्त व्हावा, त्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी युवा रोजगार सोशल वेलफेअर असोसिएशन, युवक मित्र परिवार नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने शहादा तालुक्यातील जयनगर येथे शिवणकाम आणि प्रशिक्षण वर्ग तसेच ब्युटी पार्लर कोर्स प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माधुरी माळी यांनी लाल फीत कापून सदर उपक्रमाचे उद्घाटन केले. ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार प्राप्त व्हावा यासाठी युवा रोजगार सोशल वेलफेअर संस्थेमार्फत विविध कोर्सचे प्रशिक्षण दिले जात आहे. या अंतर्गत जयनगर येथे युवक मित्र परिवार संस्था कोठली यांच्या माध्यमातून महिलांना शिवणकाम प्रशिक्षण दिले जाणार असल्याचे यावेळी युवा रोजगार संस्थेचे संचालक सुभाष जाधव यांनी सांगितले. जास्तीत जास्त महिलांना जास्तीत जास्त प्रात्यक्षिकेद्वारे शिवणकाम प्रशिक्षण देण्याचा मानस असल्याचे युवक मित्र संस्थेचे संस्थापक प्रवीण महाजन यांनी सांगितले. प्रसंगी प्रकल्प व्यवस्थापक पूजा भावसार, सुमित भावसार यांनी महिलांना मार्गदर्शन केले. तसेच प्रशिक्षक कविता माळी, माधुरी माळी यांचे सहकार्य लाभले. सदर उपक्रम आयोजनासाठी सरपंच मोगराज सोनवणे, उपसरपंच ईश्वर माळी यांचे सहकार्य लाभले. आभार संस्थेचे सचिव उमेश माळी यांनी मानले.